नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RathodMPSC ACADEMYच्या या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण जो काय आपण बालमानसशास्त्राचा अभ्यास करत आहोत TETच्या एक्झामसाठी, तर त्यामध्ये बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना नेमकं काय अभ्यासायला पाहिजे, म्हणजे सिलेबस काय आहे, की बालमानसशास्त्राचा अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्यामध्ये कुठले टॉपिक्स आपण अभ्यासायला पाहिजे, बालमानसशास्त्राचा अभ्यास कसा करावा, कुठले टॉपिक्स आपण वाचायला पाहिजे, याचाच आढावा आपण आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहोत. म्हणजे बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना जो काही सिलेबस आहे तो कोणता आहे, आपण PYQचा अनालिसिस केलेला आहे. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण PYQ पाहिलेले आहे. त्याचबरोबर बालकांची वाढ आहे, विकास आहे, हा एक टॉपिक आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर मानसशास्त्राच्या ज्या काही व्याख्या आहेत वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या, या टॉपिकचा अभ्यास आपण केलेला आहे. पण नेमकं अभ्यास करत असताना एक अभ्यासाला दिशा म्हणून म्हणजे आपल्याला सिलेबस आपल्या डोळ्यासमोर असणं खूप महत्वाचं आहे. पण कुठल्याही एक्झामची तयारी करत असताना आपल्याला सिलेबस आणि PYQ हे दोन काय आहेत, शस्त्र आहेत असं म्हणावं लागेल. म्हणजे त्याच्याशिवाय आपण अभ्यास करू शकत नाही किंवा आपल्या अभ्यासाला एक योग्य दिशा भेटत नाही. अभ्यास करू शकतो आपण, पण अभ्यासाला योग्य दिशा मिळत नाहीये, ज्याचं की आपल्याला बेनिफिट होतं. कशासाठी, तर अभ्यास करण्यासाठी की सिलेबस काय आहे हे जर आपल्या डोळ्यासमोर असेल तर आपण त्या वेळेला अभ्यासाला लागतो. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपल्या आजच्या लेक्चरचा उद्देश हाच आहे की नेमकं बालमानसशास्त्रामध्ये आपण काय अभ्यासायला पाहिजे. तर हे जे टॉपिक्स मी तुम्हाला सांगत आहे तर त्याच टॉपिक्सवर वारंवार TETच्या किंवा CTETच्या पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. म्हणजे बालमानसशास्त्राचा हा सिलेबस आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण 30 मार्कासाठी आपण बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत असतो आणि 30 मार्कासाठी बालमानसशास्त्राचा अभ्यास करत असताना आपल्याला तर हे टॉपिक अभ्यासायचे आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बालमानसशास्त्राचा अभ्यास आपण कशा पद्धतीने करायचा किंवा कसा करायला पाहिजे, त्याचा अभ्यासक्रम कोणता आहे, हेच आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर बघा, बालमानसशास्त्राचा अभ्यास कसा करावा. तुम्हाला जर बालमानसशास्त्र या विषयाचा अभ्यास आमच्या टीमकडून करून घ्यायचा असेल, माझ्याकडून करून घ्यायचा असेल, म्हणजे तुम्हाला बालमानसशास्त्र या विषयामध्ये जर चांगले गुण मिळवायचे असतील तर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर बालमानसशास्त्र या विषयासाठी एक बॅच आहे. तर त्या बॅचची फीस आहे सध्या 599 रुपये. तर तुम्ही ती बॅच परचेस करू शकता आणि तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा मिळेल, त्याचबरोबर तुम्हाला चांगलं मार्गदर्शन सुद्धा मिळेल. जर तुम्ही ती बॅच घेतली तर त्यामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस, हा जो काही सिलेबस आहे बालमानसशास्त्राचा, तो पूर्ण सिलेबस त्या ठिकाणी कव्हर केला जाईल. तर बघा सिलेबस काय आहे नेमकं हेच आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पाहायचं आहे. बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना काय अभ्यासायला पाहिजे, तर बघा अभ्यासक्रम काय आहे, सिलेबस काय आहे? तर सिलेबस दोन भागामध्ये दिलेला आहे. एक म्हणजे बाल मानसशास्त्र आणि दुसरा भाग आहे शैक्षणिक मानसशास्त्र. तर आपण बाल मानसशास्त्रामध्ये काय अभ्यासायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठले टॉपिक्स येतात बाल मानसशास्त्रामध्ये आणि शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये. बघा, जेव्हा आपण सुरुवातीला बाल मानसशास्त्र किंवा मानसशास्त्र म्हणजे काय, किंवा सगळ्यात अगोदर जर आपण मानसशास्त्राच्या इतिहासाचा अभ्यास केला तर मानसशास्त्र ही एक वेगळी शाखा नव्हती, म्हणजे वेगळा विषय आहे अशा पद्धतीने त्याचा अभ्यास केला जात नव्हता. तर जे काही फिलॉसॉफी, तत्वज्ञान एक विषय आहे आणि त्याच विषयाची एक ब्रँच, एक शाखा म्हणून मानसशास्त्राचा अभ्यास केला जात होता. पण सध्या मानसशास्त्र हे काय आहे, वेगळा विषय आहे. तर आपल्याला जे काही मानसशास्त्र अभ्यासायचं आहे, मानसशास्त्र हा खूप व्यापक असा विषय आहे, त्यामध्ये वेगवेगळे टॉपिक्स येतात, वेगवेगळ्या शाखा आहेत त्याच्या. पण मानसशास्त्रामध्ये आपल्याला जे काही मानसशास्त्र अभ्यासायचं आहे ते नेमकं काय अभ्यासायचं आहे आणि किती अभ्यासायचं आहे हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, आपल्याला बाल मानसशास्त्र अभ्यासायचं आहे म्हणजे आपल्याला बालकाशी रिलेटेड जे काही मानसशास्त्र आहे ते आपल्याला अभ्यासायचं आहे आणि त्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट कोणते आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याचबरोबर मानसशास्त्राचा एक भाग आहे शैक्षणिक मानसशास्त्र. तर शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये कुठले टॉपिक्स येतात ते पण आपण बघू आजच्या लेक्चरमध्ये. त्याचबरोबर बाल मानसशास्त्र, असं आपल्याला मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना त्याला दोन पोर्शन मध्ये डिवाइड केलेला आहे. एक म्हणजे बाल मानसशास्त्र आणि दुसरं म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. तर आपण अभ्यास करत असताना सुद्धा याच वेने अभ्यास करायचा आहे. बाल मानसशास्त्रामध्ये कुठले टॉपिक्स येतात आणि शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये कुठले टॉपिक्स येतात याचा अभ्यास आपण वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. तर बघा, बाल मानसशास्त्र अभ्यासत असताना काय अभ्यासायला पाहिजे. आता बघा, बाल मानसशास्त्र, तर सगळ्यात अगोदर बाल मानसशास्त्रामध्ये हे जे टॉपिक्स दिलेले आहेत तर याच टॉपिकवर टीईटीच्या किंवा सीटीईटीच्या पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. म्हणजे हे टॉपिक्स आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत आणि कुठल्या टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे सुद्धा जर आपण अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कोणते आहेत. म्हणजे ते टॉपिक करणं आपल्यासाठी मस्ट आहे, कारण ते आपल्या हातचे मार्क आहेत. ते जर आपण आता सुरुवातीचंच बघा काय टॉपिक आहे की मानसशास्त्र स्वरूप व व्याप्ती. आता हा टॉपिक खूप महत्वाचा आहे, म्हणजे यावर वारंवार प्रश्न विचारले जातात आणि विचारतात. बाल मानसशास्त्र अभ्यासत असताना मानसशास्त्राचे स्वरूप काय आहे, मानसशास्त्राची व्याप्ती काय आहे, तर त्यामध्येच काय येतं बघा, मानसशास्त्राचे स्वरूप, यामध्ये मानसशास्त्राच्या व्याख्या येतात. बघा, मानसशास्त्र आणि वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी सांगितलेल्या मानसशास्त्राच्या व्याख्या याचा आपल्याला अभ्यास त्या ठिकाणी करावा लागतो. कशामध्ये, मानसशास्त्राचे स्वरूप आणि व्याप्ती या विषयामध्ये. तर आपण युट्यूबला एक लेक्चर आहे बघा, फर्स्ट लेक्चर, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या आपण पाहिलेल्या आहेत. अरिस्टॉटल असेल, त्यानंतर अरिस्टॉटल, प्लेटो, ते जे काही ग्रीक मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी मानसशास्त्राच्या कशा पद्धतीने व्याख्या केलेल्या आहेत, अशा वेगवेगळ्या वॉटसन असेल, वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या या आपल्याला या टॉपिकमध्ये अभ्यासणं खूप महत्वाचं आहे आणि त्याचबरोबर त्याची व्याप्ती सुद्धा. तर नेक्स्ट टॉपिक दिलेला आहे बाल मानसशास्त्र म्हणजे काय.
बालमानसशास्त्र कशाला म्हणतात हा टॉपिक सुद्धा आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर बालकाची वाढ व विकास. आता याच टॉपिक मध्ये ते येतं व्याख्या सुद्धा, बालमानसशास्त्र म्हणजे काय, म्हणजे बालमानसशास्त्राच्या व्याख्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या या सब टॉपिक मध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे. त्याचबरोबर बालकाची वाढ व विकास हा टॉपिक आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. बालकाची वाढ आणि विकास. तर बालकाची वाढ आणि विकास अभ्यासत असताना आपण काय अभ्यासायला पाहिजे, त्याचबरोबर स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे विकासाच्या ज्या काही अवस्था आहेत, तर विकासाच्या अवस्था हे सुद्धा आपल्याला टॉपिक अभ्यासायचा आहे, बालकाची वाढ आणि विकास यामध्ये. तर त्यानंतर बघा वाढ आणि विकास यामधील फरक अभ्यासायचा आहे. वाढ आणि विकास यामध्ये काय डिफरन्स आहे, तर वाढ विकास हे जर कन्सेप्ट आपले क्लिअर असेल तर त्याच्यामधील आपल्याला फरक सुद्धा लक्षात येतो. बघा आपण अभ्यासलेलंच आहे वाढ आणि विकास. आता विकास ही अशी प्रोसेस आहे की ती जन्मापासून म्हणजे गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत चालणारी प्रोसेस आहे आणि वाढ ही काही विशिष्ट कालावधीनंतर थांबते. म्हणजे हा काय झाला, त्या दोन्हीमध्ये फरक झाला. तर अशाच पद्धतीचे अजून काय फरक आहेत वाढ आणि विकासामध्ये, तर सुरुवातीच्या काळामध्ये वाढीचा जो काही वाढ असेल किंवा विकास असेल या दोन्हीचा वेग कसा असतो, जास्त असतो आणि नंतर काय होतो, तो हळूहळू कमी होत जातो. पण काही कालावधीमध्ये वाढ पूर्णतः थांबते, त्यानंतर वाढ होत नाही, पण विकास हा कंटिन्युअस चालू असतो. असा वाढ आणि विकास या दोन जे काही पॉइंट आहेत ते आपल्याला अभ्यासणं खूप महत्वाचं आहे, कारण यावरच वारंवार प्रश्न विचारले जातात. हा टॉपिक आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्याचबरोबर विकासाची जी काही तत्वे आहेत, विकास कशा पद्धतीने होतो, कुठल्या अवस्थेमध्ये कसा विकास होतो, तर अशी जी काही वेगवेगळी विकासाची तत्वे असतील, विकासाची वैशिष्ट्ये असतील, हे सुद्धा अभ्यासणं आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे बालमानसशास्त्राचा अभ्यास करत असताना. आणि त्याचबरोबर मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट म्हणजे बालकाच्या अवस्था. बालकाच्या अवस्था, स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट हा तर टॉपिक, यावर 5-6 प्रश्न तरी टीईटीच्या पेपरमध्ये बालमानसशास्त्र या विषयामध्ये विचारतात. बालकांच्या अवस्था यामध्ये शैशवावस्था असेल, कुमार अवस्था असेल, पौगंड अवस्था असेल, तर त्या भ्रूण अवस्था आहे, त्यानंतर प्रौढावस्था, तर यावर प्रश्न टीईटीच्या पेपरमध्ये विचारले जातात की बालकाच्या अवस्था, म्हणजे हा टॉपिक सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे. बघा बालमानसशास्त्रामध्ये सगळ्यात अगोदर मानसशास्त्राचे स्वरूप काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे, हा टॉपिक आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर बालमानसशास्त्र म्हणजे काय, बालकांची वाढ व विकास कशा पद्धतीने होते, वाढ व विकास यामधील फरक काय आहे आणि विकासाची तत्वे, विकासाची वैशिष्ट्ये कोणती सांगता येतील आणि त्याचबरोबर विकासाच्या अवस्था, हे टॉपिक आपल्याला बालमानसशास्त्रामध्ये अभ्यासायचे आहे. पुढे बघा आता शैक्षणिक मानसशास्त्र. तर आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये काय अभ्यासायला पाहिजे, आता अगोदर जे काही टॉपिक सांगितलेले होते तर ते बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे, ते मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, म्हणजे त्याच टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. तर शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये अभ्यासत असताना बघा अध्यापन प्रक्रिया, अध्ययन उपपत्ती, अध्ययनावर परिणाम करणारे घटक, अध्ययन संक्रमण आणि अध्यापन पद्धती. तर शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये काय अभ्यासावं लागतं? तर अध्यापन प्रक्रिया, म्हणजे अध्यापनाची जी प्रक्रिया आहे, टीचिंगची जी प्रोसेस आहे त्याबद्दल आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. त्यावर फिरून प्रश्न विचारले जातात की अध्यापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे. बघा, वेगवेगळ्या लेवलमध्ये अध्यापनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे आपण शिकवत असताना, टीचिंग करत असताना पहिलीच्या क्लासमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आपण ज्या मेथडने शिकवतो त्याच मेथडने आपण नववी दहावीच्या मुलांना शिकू शकतो का नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत अध्यापनाचे, तर ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. अध्यापनाची जी काही प्रक्रिया आहे, जी प्रोसेस आहे त्यावर प्रश्न विचारतात. त्यानंतर अध्ययन उपपत्ती, आता हा टॉपिक आपल्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. अध्ययन उपपत्ती यावर प्रश्न 2-3 तरी प्रश्न TETच्या पेपरमध्ये आपल्याला बघायला मिळतील. अध्ययन उपपत्ती या टॉपिकवर म्हणजे वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या अध्ययन उपपत्ती सांगितलेल्या आहेत की माणूस कशा पद्धतीने शिकतो त्यावर वेगवेगळे सिद्धांत त्यांनी मांडलेले आहेत, वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. तर आपण एक पाठीमागच्या लेक्चरमध्ये प्रयत्न प्रमाद उपपत्ती पाहिलेली होती थॉर्नडाईक यांची. त्यांची जी काही अध्ययन उपपत्ती आहे थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने प्रयत्न प्रमाद उपपत्ती सांगितलेली आहे की माणूस काय करत असतो, चुकत चुकत शिकत असतो. त्याच उपपत्तीला चुका आणि शिका असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर कशा पद्धतीने माणूस अध्ययन करतो, कशा पद्धतीने शिकतो यावर थॉर्नडाईकने काय केलेला आहे, प्रयोग केलेला आहे. तर तो प्रयोग माणसावर न करता प्राण्यावर केलेला आहे. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी ज्या काही अध्ययनासंदर्भात उपपत्ती मांडलेल्या आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. प्रयत्न प्रमाद उपपत्ती असेल, साधक अभिसंधान असेल, अभिजात अभिसंधान उपपत्ती असेल, अशा वेगवेगळ्या उपपत्ती आणि ती उपपत्ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे बघा, अध्ययनावर परिणाम करणारे घटक. आता अध्ययनावर म्हणजे जेव्हा आपण शिकवत असतो आणि विद्यार्थी शिकत असतात, अध्ययन करत असतात, अध्यापन केल्या आपण अध्यापन करतो आणि विद्यार्थी अध्ययन करतात, तर ते अध्ययन करत असताना त्या अध्ययनावर परिणाम करणारे कोणकोणते घटक असतात हे सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप महत्वाचं आहे. अध्यापन करत असताना अध्ययनावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर अध्ययन संक्रमण, की अध्ययन कशा पद्धतीने होतं, जसं अध्यापन कशा पद्धतीने करायला पाहिजे त्याचबरोबर अध्ययन सुद्धा कशा पद्धतीने होतं, विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अध्ययन केलं पाहिजे ही प्रोसेस सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर अध्यापन पद्धती, बघा अध्यापन पद्धती, अध्यापन प्रक्रियेमध्ये तुम्हाला सांगितलं मी अध्यापनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर त्या अध्यापन पद्धती सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, त्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्यानंतर बघा अध्यापनावर परिणाम करणारे घटक. बघा, अध्ययनावर परिणाम करणारे घटक वेगळे आहेत आणि अध्यापनावर परिणाम करणारे घटक वेगळे आहेत. आता अध्यापनावर परिणाम करणारे घटक कोणते असणार आहेत? शिक्षकाचं व्यक्तिमत्व असेल, शिक्षकाचं जे काही शिक्षकाशी रिलेटेड गोष्टी आहेत, वर्गातील वातावरण असेल किंवा त्याचं मानसिक कशा पद्धतीने शिक्षक वर्गामध्ये कशा पद्धतीने शिकवतो, त्याचं जे काही बिहेवियर आहे, जे वर्तन आहे ते कशा पद्धतीचं आहे, तो विद्यार्थ्यांसोबत कशा पद्धतीने क्लासमध्ये शिक्षक काय करतो, वागतो, जे काही वेगवेगळे घटक आहेत ते अध्यापनावर परिणाम करत असतात. इव्हन शिक्षकाची मानसिकता म्हणजे त्याचे जे काही स्ट्रेसमध्ये असेल तर शिक्षक चांगल्या पद्धतीने शिकू शकतो का नाही, म्हणजे हे जे काही वेगवेगळे घटक आहेत ते अध्यापनावर परिणाम करतात. हे घटक याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे, करावा लागणार आहे. त्याबरोबर अध्यापन प्रतिमाने, अध्यापन प्रतिमाने काय आहेत, कोणती आहेत ते सुद्धा आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. आणि मूल्यमापन, असेसमेंट हा टॉपिक खूप महत्वाचा आहे की आपण शिकवल्यानंतर विद्यार्थ्यांचं जे आपण असेसमेंट करतो, मूल्यमापन करतो, ते कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा मूल्यमापनाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्वसमावेशक शिक्षक, सर्वसमावेशक शिक्षक म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं शिक्षक म्हणजे सगळ्यांना समावेशक असं शिक्षण असलं पाहिजे, तर ते सर्वसमावेशक शिक्षण कशा पद्धतीचं असतं हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. बघा विद्यार्थी, बघा क्लासमध्ये असताना शिकवत असताना सगळेच विद्यार्थी सारखे असतात का? तर नाही, पण त्यांना सगळ्यांना समावून घेणं आणि सगळ्यांशी जे काही त्यांच्या गरजा आहेत ते पूर्ण करणं हे काम कुणाचं असतं? शिक्षकाचं असतं. आता क्लासमध्ये एखादा मतिमंद असेल किंवा एखादा मुलगा अति हुशार असतो, काही असे मीडियम लेवलचे असतात, मग त्यांना कशा पद्धतीने आपण शिकवायला पाहिजे, कशा पद्धतीने त्यांना आपण हँडल करायला पाहिजे, तर ते सुद्धा सर्वसमावेशक शिक्षण याचे सुद्धा आपल्याला नॉलेज असणं, माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर विशेष बालकाच्या गरजा, जे काही विशेष बालक आहेत त्यांच्या गरजा काय असतात हा टॉपिक सुद्धा आपल्याला अभ्यासावा लागणार आहे. त्यानंतर शिक्षकाचे व्यक्तिमत्व, शिक्षकाचं व्यक्तिमत्व हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. मग आपण एका लेक्चरमध्ये व्यक्तिमत्वावर प्रश्न विचारले जातात, म्हणजे विकास होत असताना जे काही बालकाचं व्यक्तिमत्व आहे त्याला कुठल्या गोष्टी म्हणजे महत्वाच्या आहेत व्यक्तिमत्वामध्ये, तर ती परिस्थिती असेल किंवा अनुवंश असेल, शाळा असेल, समाज असेल, या सगळ्या घटकांचा काय होत असतो, व्यक्तिमत्वावर प्रभाव पडत असतो. तर मग शिक्षकाचं व्यक्तिमत्व काय कशा पद्धतीचे असायला पाहिजे याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर शालेय आंतरक्रिया म्हणजे शाळेमध्ये ज्या काही आंतरक्रिया होतात तर त्या कशा पद्धतीच्या असतात, हे जे काही टॉपिक्स आहेत ते आपल्याला कशामध्ये अभ्यासायचे आहेत, तर शैक्षणिक मानसशास्त्र या विषयामध्ये आपल्याला ते अभ्यासावे लागणार आहेत. त्यानंतर बघा शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये अजून काही टॉपिक्स महत्वाचे आहेत की अध्ययन अध्यापन प्रक्रिया संबंधित घटक, अध्ययन आणि अध्यापन, टीचिंग आणि लर्निंगची जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे त्यामध्ये त्याच्याशी रिलेटेड जे घटक आहेत ते कोणते आहेत, तर बघा संवेदना, अवबोध, प्रतिमा आणि कल्पना हे चार घटक खूप महत्वाचे आहेत. म्हणजे यावर प्रश्न हमखास विचारले जातात. प्रत्येक घटकावर एक दोन एक दोन प्रश्न विचारले जातात. शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया घडत असताना हे घटक खूप महत्वाचे आहेत. संवेदना असेल, अवबोध असेल, त्यानंतर प्रतिमा आणि कल्पना. आता कल्पना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, त्याचे वेगवेगळे टाइप्स आहेत. स्वैर कल्पना असेल, पुनरुत्पादित कल्पना असेल. म्हणजे आपण हे चार टॉपिक्स काय करायचे आहेत आपल्याला डिटेल्स मध्ये अभ्यासायचे आहेत शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये. तर मी फक्त तुम्हाला काय सांगितलेलं आहे, ओव्हरव्ह्यू सांगितलेला आहे, म्हणजे सिलेबस आपण त्याच्या डीप मध्ये गेलेलो नाहीत, पण हा सिलेबस, हे टॉपिक्स आपल्याला मानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करताना आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत. मानसशास्त्राला दोन शाखेमध्ये डिवाइड करायचं आपल्याला, पहिले बालमानसशास्त्र आणि त्यानंतर शैक्षणिक मानसशास्त्र. मग बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला काय काय अभ्यासायचं आहे आणि शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये काय काय अभ्यासायचं आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण फक्त काय बघत आहोत की बालमानसशास्त्र आणि अध्यापन शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र यामध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे. तर बघा त्याच्यामध्ये अजून काही टॉपिक येतात. विचार असेल, प्रत्येक जण विचार करतो, थिंकिंग, ते कशा पद्धतीचे असतात, विचारावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यानंतर अवधान व अभिरुची, आपली जी काही आवड आहे ती शिक्षकाची किंवा विद्यार्थ्याची कशामध्ये असते, हे सुद्धा कन्सेप्ट आपले क्लिअर असले पाहिजे. त्यानंतर प्रेरणा असतील वेगवेगळ्या, आपल्याला अध्ययन करण्यासाठी प्रेरणा, मोटिवेशन कुठून मिळतं आणि ते कशा पद्धतीचं असतं. बघा एखादी गोष्ट जर आपल्याला साध्य करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला मोटिवेशन, प्रेरणा खूप महत्वाची असते. त्यानंतर स्मरण, विस्मरण हा कन्सेप्ट माहिती असला पाहिजे. त्यानंतर बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स, बुद्धिमत्ता काय आहे आणि कशा पद्धतीने त्याचं मोजमाप केलेलं असतं हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर विविध मानसशास्त्रज्ञ, म्हणजे वेगवेगळे जे काही मानसशास्त्रज्ञ आहेत ते प्रत्येक मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या सांगितलेल्या आहेत, त्या व्याख्येवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर वेगवेगळे मानसशास्त्रज्ञांचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये हरलॉक असेल, त्या जीन पियाजे आहे, कोहलबर्ग आहे, अशा मानसशास्त्रज्ञांचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यांनी मानसशास्त्रासंबंधी काय सांगितलेलं आहे. तर बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं तर फक्त की मानसशास्त्र, बालमानसशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण नेमकं काय अभ्यासायला पाहिजे. तर बघा दोन शाखेमध्ये त्याला डिवाइड करायचं जेव्हा आपण मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात करतो. पहिले म्हणजे बालमानसशास्त्र आणि त्यानंतर शैक्षणिक मानसशास्त्र. बालमानसशास्त्रामध्ये काय अभ्यासायचं आहे, टॉपिक दिलेले आहेत बघा तुम्हाला. बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्राचे स्वरूप, त्याची व्याप्ती, बालमानसशास्त्र म्हणजे काय, म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या येतील, व्याख्येवर प्रश्न विचारले जातात, 2-3 प्रश्न आपल्याला व्याख्येवर बघायला मिळतील. त्यानंतर बालकांची वाढ आणि विकास यावर 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वाढ आणि विकास यामधील फरक आहे. त्यानंतर विकासाची तत्वे आहेत, म्हणजे वाढ आणि विकास हे दोन कन्सेप्ट आपले क्लिअर असले पाहिजे. त्यामध्ये कसाही प्रश्न आपल्याला फिरून विचारला तर आपलं जर बेसिक नॉलेज असेल तर आपण त्यावर ते प्रश्न सोडू शकतो. आणि आपण युट्यूबला पाहिलेलं आहे वाढ आणि विकास यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, ते तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न TETच्या पेपरमध्ये विचारले जातात. त्यानंतर विकासाच्या ज्या काही अवस्था आहेत हे आपल्याला आता नेक्स्ट लेक्चरमध्ये विकासाच्या अवस्था डीपमध्ये बघायच्या आहेत. म्हणजे त्याचे तुम्हाला वर्गीकरण मी सांगितलेलं आहे एका लेक्चरमध्ये, पण त्याचं डीपमध्ये प्रत्येक विकासामध्ये शैशवावस्थेमध्ये किती विकास झालेला आहे बालकाचा, त्यानंतर कुमारावस्थेमध्ये किती कुठपर्यंत विकास होतो, तर असं पूर्ण जे काही डीपमध्ये आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. तर विकासाच्या अवस्था, स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट यावर सुद्धा खूप प्रश्न विचारले जातात, म्हणजे 2-3 प्रश्न तरी विचारले जातात विकासाच्या अवस्थेवर, वाढ आणि विकासावर 2-3 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बाल मानसशास्त्र म्हणजे काय, त्यामध्ये वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांच्या व्याख्या, म्हणजे आपल्याला एकूण वेटेज किती आहे बाल मानसशास्त्राला, तर आपल्याला TETच्या पेपरमध्ये पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल तर त्या दोन्ही पेपरमध्ये 30 गुणांसाठी आपल्याला बालमानसशास्त्र हा विषय दिलेला आहे. म्हणजे आपल्याला 30 प्रश्नाची तयारी करायची आहे बालमानसशास्त्र या विषयाची. म्हणजे किती प्रश्न विचारले जाणार आहेत आपल्याला, 30 प्रश्न. मग ऑलमोस्ट आपले 25 प्रश्न तरी बरोबर आले पाहिजे 30 पैकी. तर मग आपण हे जर टॉपिक्स अभ्यासले तर आपले 25 प्रश्न बरोबर येतीलच. म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्रावर वेगळे प्रश्न विचारले जातात आणि बाल मानसशास्त्रावर वेगळे विचारले जातात. त्यामधील हे सब टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत की या टॉपिकचा अभ्यास केला तर तुम्हाला ते प्रश्न सोडवता येतील. त्यानंतर आपण पुढे पाहिलेलं आहे की शैक्षणिक मानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे शिकवायचं कशा पद्धतीने हेच लक्षात ठेवायचं आपण. त्याला पॅडागॉजी असं म्हटलेलं आहे की शिकवतो आपण, अध्ययन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि अध्यापन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी अध्ययन कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यामध्ये येणारे हे वेगवेगळे सब टॉपिक आहेत, म्हणजे अध्ययनावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत, अध्यापनावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत, प्रेरणा, विचार, अभिरुची, अवबोध, चिंतन, स्मरण, अध्यापन पद्धती, अध्ययन पद्धती या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्र या विषयामध्ये करायचा आहे. म्हणजे आपण अभ्यास करत असताना एक आपल्या अभ्यासाला दिशा म्हणून फक्त आपल्याला सिलेबस आणि PYQ ह्या दोन गोष्टी जर माहिती असतील तर आपला अभ्यास नक्कीच चांगला होईल आणि त्याच वेळेला आपण अभ्यास करू म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये मार्क सुद्धा चांगल्या पद्धतीचे मिळतील. तर आपल्या बॅचमध्ये सुद्धा आपल्याला हा पूर्ण सिलेबस डीप मध्ये अभ्यासायचा आहे. तुम्हाला फक्त सांगितलं या लेक्चरमध्ये की बालमानसशास्त्र अभ्यासत असताना आपण नेमकं काय अभ्यासायला पाहिजे. तर बघा तुम्ही हे पॉइंट नोट डाऊन करून घ्या, म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तेव्हा नेमकं सुरुवात करायची कुठून आणि अभ्यास करायचा कसा हे आपल्या नक्कीच लक्षात येईल. तर बघा आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा बालमानसशास्त्राचा अभ्यास करत असताना या लेक्चरची नक्कीच मदत होईल. धन्यवाद.